महाराष्ट्रातल्या कुणाही युवकाला, युवतीला समाजकारण, राजकारण यामध्ये नेतृत्व आपलं असलंच पाहिजे असं वाटतंय, त्यांच्यासमोर दोन अतिशय चांगले उदाहरणं या क्षणाला आहेत. एक नाव आहे मनोज जरांगे पाटील, समाजकारणी, आणि दुसरं उदाहरण आहे मुख्यमंत्री devendrafadanvis, राजकारणी. आता मनोज जरांगे पाटील यांनी लढाई जर केली नसती, mumbai मध्ये भगवं वादळ जर तिथं निर्माण केलं नसतं, तर राजकारणाचं पुन्हा पहिले पाढे 55 असं होत राहिलं असतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने अनेक लढाया केल्या आणि त्यानंतर स्वराज्याची स्थापना केली, त्याचप्रमाणे तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संघर्ष हा करावा लागणार आहे. उद्या जर सरकारने या 6 मागण्यांचे जे काही GR काढलेले आहेत त्याच्यामध्ये जर फसवलेलं आहे असं जर आढळलं तर पुन्हा आपल्याला लढावं लागणार आहे आणि ते आपण तेवढ्याच निकराने लढू असं जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मग आता हे जी काही गोष्ट झालेली आहे यामध्ये राजकारण हे कधीही थांबत नसतं, ते थांबणार नाही. त्याच पद्धतीने सामाजिक सुधारणेची प्रक्रिया देखील थांबत नसते. या नजरेने याच्याकडे पाहायला पाहिजे. आता जे 1931 साली जी पहिली जात गणना झाली त्याच्यानंतर आतापर्यंत प्रश्न भिजत पडलेले आहेत आणि मग ते सगळे म्हणजे आता मराठा हे सगळेच कुणबी आहेत असं म्हणता येणार नाही, कारण अनेक आहेत. परंतु ज्यांना खऱ्या अर्थाने कुणबी म्हणून आरक्षणाची गरज आहे त्यांचा रस्ता चांगल्या प्रकारे या निमित्ताने निर्माण केला गेलेला आहे आणि या संघर्षातून तो निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं eknathshinde आणि devendrafadanvis यांच्या अंतस्थ राजकारण, ajitpawar यांचा संभ्रमात पडलेला सगळा विचार, त्याच्यानंतर महायुतीचे विरोधक sharadpawar, uddhavthackeray, काँग्रेसचे सगळे नेते यांच्यामध्ये काय राजकारण चालतंय त्या राजकारणाशी आम्हाला काही देणं घेणं नाही हे आवर्जून जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आणि याच्या आतल्या ज्या काही गोष्टी आहेत या आरक्षणाच्या संदर्भात, या लढ्याच्या संदर्भात आणि त्याचा राजकीय काय संदर्भ आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत.
बाकी तर चर्चा होत राहणार आहे. तर ती राजकीय चर्चा जी आहे आणि राजकीय इच्छाशक्ती जर असेल तर मार्ग निश्चित निघू शकतात, हे या उदाहरणातून दिसतंय. आणि मग फडणवीस हे राजकारणी आणि जरांगे पाटील हे समाजकारणी म्हणून कोणकोणत्या कसोटीला सामोरे गेलेले आहेत त्या संबंधी देखील आपण थोडक्यामध्ये बोलू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, हे 2, 2.5, 3 वर्षापासून ऐकत होतो. अरे फडणवीस आईला फडणवीस अमुक थमुक हे जे सगळं जे आहे ते फडणवीसांच्या बद्दलचं जे वैर जरांगे पाटील यांच्या तोंडी वारंवार येत होतं, अगदी दुपारपर्यंत येत होतं. आता त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू साचून आले त्या अश्रूच्या महापुरामध्ये हा जो द्वेष आहे तो वाहून जावा, वाहून गेलेला आहे असं समजायला हरकत नाही. आणि तितक्याच स्पोर्टिव्हली devendrafadanvis यांच्या ब्रिगेडने ते लक्षात घेतलं पाहिजे, नाहीतर ते ब्राह्मण आहेत आणि मग आतापर्यंत कसे प्रश्न निर्माण झालेले नाही, मग आत्ताच कसं ते काढलं गेलं आणि मग sharadpawar कशी फूस लावतात आहे, uddhavthackeray काय करतात आहे, संजय राऊत काय करतात आहे, काँग्रेसचे नेते काय करतात आहे आणि आतापर्यंत 12 मराठा मुख्यमंत्री झाले त्यांनी काय केलं, हे सगळे प्रश्न विचारत राहून आपण नेमकं काय साध्य करतोय, अजून आपण त्याच्यामध्ये भर टाकतोय की अजून ते झालं पाहिजे. आणि या प्रत्येकाला राजकारण करायचं आहे. शरद पवारांना राजकारण करायचंय, एकनाथ शिंदे यांना करायचंय, अजित पवारांना करायचंय, उद्धव ठाकरे यांना करायचंय आणि devendrafadanvis यांना देखील करायचं. सगळ्यांना राजकारण करायचं, सत्ता पाहिजे त्यांना. मग तुमचे डोके फोडून ते सत्ता हस्तगत करत असतात. मग हा जो प्रश्न आहे, जरांगे पाटील नावाचा एक गावठी माणूस, अर्धशिक्षित माणूस, हिंदी धड बोलता येत नाही, इंग्रजीचा तर प्रश्नच येत नाही, असा माणूस ज्या वेळेला ज्यांच्या आतड्याला पीळ पडलेला आहे असे गरजवंत मराठी असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, यांची भाषा, यांचे प्रश्न घेऊन ज्या वेळेला रस्त्यावर उतरतो, मग त्याच्यामधला जो प्रामाणिक अभिनिवेश ज्या वेळेला त्या लोकांना कळतो त्यावेळेला हा माणूस शिवी घालतोय का, काय भाषा वापरतोय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. ते लाखोच्या संख्येने आले, mumbai वर ते धडकले.
मग ही जी निस्पृह गोष्ट आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्या समाजकारणी म्हणून अतिशय लोकांनी ती लक्षात घेतली पाहिजे. ज्या वेळेला आता मग जरांगे पाटील आमदार जर झाले, खासदार झाले किंवा त्यांचं जे वैभव आहे, आर्थिक वैभव, त्याच्यामध्ये जर काही दिसायला लागलं तर मात्र जरांगे पाटील यांची प्रतिमा तिथंच लयाला जात राहणार, जे आतापर्यंत झालेलं आहे. मग असा माणूस भेटलेला आहे आपल्याला, जो आमदार नाही, खासदार नाही, ज्याला काही व्हायचंही नाही, जो राजघराण्यातला नाही, तो कुणीच नाही, तो साधा एक फटीचर माणूस आहे. म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये जे काही रजई जी अंगावर होती तीच mumbai च्या आझाद मैदानावर रजई होती. मग कुणी म्हटलं त्यांच्या पॅन्टला काय पिवळे डाग पडले, मग त्यांनी ते सांगितले कसे फुलाचे आहेत वगैरे, ते सगळं झालं. मग ज्या पद्धतीने devendrafadanvis यांना एक जरांगे पाटलांनी शिव्या घातल्या, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना देखील शिव्या खाव्या लागलेल्या आहेत, अनेक प्रकारच्या खाव्या घातल्या. म्हणजे AI वर तो व्हिडिओ फिरला, समोसा कसा खातोय वगैरे, ते सगळं ते असे बोगसगिरीपासून अनेक मग गावठी चपटी वगैरे काय काय ते सगळं ट्रोल झालेलं आहे. ते सहन करावं लागलेलं आहे. तेवढं सहन करावं लागतं जर तुम्हाला हे नेतृत्व करायचं असेल. अनेक कसोट्यांना सामोरं जावं लागतं. मग तिथं आता devendrafadanvis यांचाही विषय की मी राज्याचा मुख्यमंत्री आहे याचं मला भान आहे, त्यामुळं प्रत्येक समाजाचे प्रश्न जाणून घेणं आणि कायद्याच्या चौकटीत बसून प्रत्येक समाजाला न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे. ही जी भाषा आहे ती अतिशय प्रगल्भ राजकारणाची भाषा आहे, परिपक्वतेची भाषा आहे. devendrafadanvis यांच्या कूटनीतीबद्दल म्हणजे ते स्वतः ज्या वेळेला सांगतात राजकारणामध्ये संन्याशाची वस्त्र घालून काही राजकारण करता येत नाही, त्यासंबंधी आपण अतिशय बिनधास्तपणे बोललेलो आहोत आणि बोलत राहणार आहोत. मग या वेळेला त्यांना ती संधी जरांगे पाटील यांनी जे भगवं वादळ आदळवलं mumbai मध्ये, तर ती कूटनीतीला फार काही संधी मिळाली नाही. म्हणजे मराठा आंदोलकांना घे, बाकीच्या क्रांती मोर्चातले घे, इकडचे घे, तिकडचे घे, त्याच्या पाठीहून हात फिरव, त्याला बोलायला लाव जरांगे पाटलाच्या विरुद्ध. म्हणजे जसं शेतकरी संपाच्या वेळेला पहिल्या टर्ममध्ये जसं केलं होतं, आंदोलकांमध्ये फूट पाडून द्यायची, वेगवेगळ्या अफवा पसरून द्यायच्या, त्यांना पैशाचं आमिष दाखवायचं. किती जणांना आंदोलन गुंडाळण्यासाठी काय काय रसद पुरवली गेलेली आहे, कुणाला जमिनी दिलेल्या आहेत, कोणाचे कामं करून दिलेले आहेत, हे सगळं याची सगळी चर्चा होत असते. ती या 5 दिवसांमध्ये 27 ऑगस्ट ते आत्ता 2 सप्टेंबर पर्यंत ही झालेली नाही. त्याचं कारण काय की पाहिलं की आता हे दक्षिण मुंबईमध्ये जे नाक दाबलेलं आहे आपल्या राजधानीचं, मंत्रालयामध्ये बसायलाच असुरक्षित वाटायला लागलेलं आहे. प्रत्येक दुतर्फा चौकामध्ये बॅरिकेड्स लावावे लागलेले आहेत. ही वेळ का आली आपल्यावर, याचा आत्मपरीक्षण फडणवीसांनी केलं पाहिजे आणि शरद पवारांनी देखील केलं पाहिजे, ह्या सगळ्या लोकांनी केलं पाहिजे. मग ज्या वेळेला जरांगे पाटील वारंवार राजकारणावर प्रहार, devendrafadanvis यांच्यावर प्रहार का करत होते? हे जे आज झालेलं आहे, ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्यापैकी प्रमुख मागणी की हैदराबाद गॅझेटियर, शंभूराज देसाई 11 जणांचं मंडळ तिकडं तेलंगणाला पाठवलं, मग आम्ही ते अभ्यास केला, मग त्याचा अहवाल, मग मध्ये काय विधानसभेच्या निवडणुका आल्या वगैरे ते सगळं त्यांनी सांगितलं. म्हणजे जरांगे पाटील ज्या वेळेला म्हणायची की फडणवीस एकनाथ शिंदे यांना कामच करू देत नाही, हे असे काही उदाहरण. मग इतक्या दिवस ते झालं नाही, पण आज हैदराबाद गॅझेटरचे काय केलं, 2 उदबत्त्या घेऊन राधाकृष्ण विखे यांच्या सगळ्या मंत्र्यांनी काय केलं, अभ्यासात तुम्ही बरोबर बोलत होता, तिथं व्यक्तिवाचक नाही संख्यात्मक जरी संदर्भ असले तरी ते उपयोगाचे आहेत, ते एक संदर्भ घेतला पाहिजे. मग जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने सांगितले की 1881 मध्ये ते जे 1 लाख मराठी ज्या जिल्ह्यामध्ये असतील आज त्याचे किती 5-6 लाख झालेले, ते विचारात घ्या, ते घ्यावं लागलेलं आहे, ते मान्य करावं लागलेलं आहे आता, आणि ते केलेलं आहे. हेच एकनाथ शिंदे यांच्याबरोबर मनोज जरांगे पाटील 1.5-2 वर्षापासून बोलत होते. हे जे आंतरवाली सराटीमध्ये जे लाठीमार वगैरे ती घटना झाली त्याच्या आधी पण ते बोलत होते. त्यांची ती शिवबा संघटना, ते वारंवार मंत्रालयामध्ये जायचे. एकनाथ शिंदे यांनी काही प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती जबाबदारी दिली होती की याचा सगळा हे करा, हे शोधा आणि marathwada मध्ये जी परिस्थिती आहे ती लक्षात घ्या. हे लोक कुणबी म्हणून त्यांना प्रमाणपत्र देण्याची गरज असताना देखील वंचित का राहिलेले आहेत, हैदराबाद गॅझेटमध्ये काय झालेलं आहे, विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, पंजाबराव देशमुखांच्या मुळे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्यामुळे अनेकांनी कुणबी प्रमाणपत्र तिकडे घेतलेले आहेत. खानदेशमध्ये काय परिस्थिती आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय, कोकणामध्ये काय, mumbai पट्ट्यामध्ये काय, हे सगळं शोधायला सांगितलं होतं. तेच आज केलेलं आहे, तेच आज झालेलं आहे. सातारा गॅझेट, औंध संस्थान, पुणे, बॉम्बे गॅझेट, हे सगळं ते आता ते कधी अभ्यास होणार वगैरे ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. निदान ती सुरुवात तर केलेली आहे, हा विचार त्यांनी केला होता. आणि म्हणून जरांगे पाटील नेहमी फडणवीस काम करू देत नाही एकनाथ शिंदेना असं ते म्हणत होते. आज बघा, ज्या वेळेला एवढं मोठं आंदोलन रोखलं गेलं, समाधान होईल इतपत ते सगळं मंत्री उपस्थित समितीच्या माध्यमातून ते उपोषण सोडवलं गेलं. जरांगे पाटील यांनी अपेक्षा व्यक्त केली की मुख्यमंत्र्यांनी इथं यावं, उपमुख्यमंत्र्यांनी इथं यावं. मग ते विखे पाटलांनी ती बाजू सांभाळून घेतली की आम्ही त्यांच्याच वतीने आलेलो होतो वगैरे ते बोलले. मग प्रेस समोर हे तिघही जर आले नाही, निदान विजय उत्सव साजरा केला पाहिजे, समाधान व्यक्त केलं पाहिजे. आम्ही नेमकं काय दिलेलं आहे. eknathshinde त्यांच्या बाळासाहेबांची shivsena या कार्यालयामध्ये जाऊन बसले, तिथं प्रेसला सांगितलं. devendrafadanvis यांनी वेगळं सांगितलं. हे एकत्र दिसलं पाहिजे. तुमचा चेहरा बोलतो, तुमची देहबोली बरंच काही सांगून जात असते. लोकांना आता काहीच कळत नाही असं समजण्याचं काही कारण नाही राजकारण्यांनी. सगळं समजतं लोकांना. तर हे सगळं असं आहे. मग आता शेवटी जाता जाता एकच सांगता येईल की 58 लाख नोंदी गुन्हेले जर आपण 5 केले तर किती संख्या होती ते बघा. मग जरांगे पाटील जे म्हणतात आहे, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, जे घेऊ शकतात, <clears throat> Hyderabad गॅझेटचा आधार मिळू शकतो, शपथपत्राचा मिळू शकतो, हे सगळं याची काळजी घ्या आणि ज्यांना पाहिजे त्यांनी घ्या. आणि सुदैवाने ओबीसीच्या ताटातलं काढून द्यायचं नाही या निर्धाराने होईना, त्याच्यामध्ये राजकीय हेतू असो नसो तो भाग वेगळा आहे, परंतु ओबीसीचाही विचार केला गेलेला आहे. ते एसईबीसीचं जे वेगळं 10% जे आरक्षण आहे ते सुद्धा टिकणार आहे याच्यामुळे. हा अशा पद्धतीचा निर्णय, कारण की सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणून गृह जाहीर केलं गेलेलं नाही हे लक्षात घ्या. ते वगैरे ते सांगितलेलं आहे, ते बघू बघू कशा पद्धतीने जाऊ. मूळ ही निर्णय महत्वाचा आहे. आणि मग तिथं छगन भुजबळ आम्ही कोर्टामध्ये जाऊ वगैरे असं काही म्हणू शकत नाही आता. तर ते केलेलं आहे. बबनराव तायवाडे जे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत त्यांनी ते मान्य केलेलं आहे की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र वंशावळ असेल किंवा इतर संदर्भ असतील जर मिळालेला असेल किंवा मिळू शकतं तर त्याला आमचा विरोध नाही, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे तो संघर्ष टाळण्यामध्ये राज्यकर्ते सत्ताधारी या क्षणाला तरी यशस्वी झालेले आहेत. आणि मग आता ज्यांना कुणबी म्हणून नकोय, आम्ही 96 कोळी, आम्हाला काय गरज किंवा काय अजून बाकीचे काय कारण असतील ते, त्यांना तर एसईबीसी नको आणि कुणबी नको. काय ते राहतात मलबार हिलला, ते राहतात गोविंद बागेमध्ये, ते इकडं तिकडं. मग त्यांचं जे उत्पन्न असतं म्हणजे इन्कम टॅक्स मधून जर लिस्ट काढली, असे maharashtraमध्ये काही मोजके शेतकरी आहेत बघा, असे मूठभर, ते राहतात मलबार हिलला किंवा मोठमोठ्या हवेल्यांमध्ये, आणि त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत जर विचारला ते म्हणतात आमचं शेतीपासून उत्पन्न मिळालेलं आहे. असे शेतकरी आहेत maharashtraत. हे तर आहेच आहे.
ज्यांना अगदी गावंढळ, आडमुठे, हे जे काही काल जे काही बोललेत ना सगळे, नाकाला म्हणजे नाकाने कांदे सोलणारे सगळे या गरिबांना, या आंदोलकांना, त्यांनी आधी त्या शेतकऱ्यांविषयी बोलावं. हे असे ही जी विषमता आहे त्या विषमतेचा हा परिणाम आहे आणि तो सगळ्या महाराष्ट्राला भोगावा लागतोय, भारताला भोगावा लागतोय. आणि हे असं सगळं चाललेलं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून एक आशेचा किरण म्हणून या घटनेकडे पाहायला पाहिजे की ठीक आहे, सगळे प्रश्न एका रात्रीत सुटणार नाहीच आहेत, पण सुटण्याला कुठेतरी एक सुरुवात झाली पाहिजे आणि राजकारण्यांनी एक धडा घेतला पाहिजे की लोकांना आता कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे डाव पेच अंतस्थ गेम करू, अमुक करू, कुठं फूस मारायची, कुठं कानात बोलायचं, अँटी चेंबरमध्ये नेऊन काय बोलायचं, थैल्या कशा सोडायच्या, कसं गुंडाळायचं, बास झालं आता. नाहीतर मग पुन्हा काय, आता अर्बन नक्षलिस्ट, आता आंदोलनजीवी वाढायला, अमुक झालं, हे बंद करा आता. हे स्वतः सगळं करायचं, कपटनीती, कूटनीती, शह काटशह सगळं करायचं आणि पुन्हा सांगायला रिकामे. राजकारणामध्ये सगळं माफ असतं. लाजा वाटल्या पाहिजे, लाजा त्या वाटत नाही, हे दुर्दैव आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.